सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज महिला व बालविकास विभाग यासाठी फर्स्ट शिफ्टचा पेपर झालेला आहे आणि आजचा पेपर मुलांना कसा गेला, काय आलं होतं, पॅटर्नमध्ये काही चेंजेस झाले आहेत का, कोणते टॉपिक नवीन आजच्या पेपरला विचारण्यात आले का, या सर्व प्रश्नांची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत थांबायचं आहे. या ठिकाणी बघा, सुरुवातीला आपण RDL academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. RDL academy Telegram चॅनलवरती मी इकडे एक मेसेज टाकला होता, WCD first शिफ्टला कोणी पेपर दिला असेल तर त्यांनी खाली इकडे पॅटर्न भरपूर विद्यार्थ्यांनी क्वेश्चन किंवा मग पॅटर्न त्या ठिकाणी शेअर केलेले आहेत, त्यांना जेवढं काही मेमरी बेस लक्षात राहतं तेवढं. तर सर्वांनी हे RDL academy Telegram channel join करून घ्या. आजचा पेपर दिलेल्या विद्यार्थ्यांना आपण आता कॉलवर घेणार आहोत आणि त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत की नेमका आजचा पेपर त्यांना कसा गेला आहे. तर सर्वांनी एकच मिनटं वेट करायचं, लगेचच आपण आपल्या विद्यार्थ्यांना कॉलवरती घेऊ आणि त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करू. हॅलो, नमस्कार. मी आत्ता लाईव्ह आहे, आपले विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत.
हां सर, बोला ना.
कसा गेला तुम्हाला पेपर, काय सांगाल आजच्या पेपरबद्दल?
पेपर खूप डिफिकल्ट असा नव्हता सर, मॉडरेटच म्हणावं लागेल किंवा इझी म्हटलं तरी चालेल. स्टडी करणाऱ्यांसाठी तर इझीच होता.
ओके
खूप काही डिफिकल्ट असं नव्हतं आणि स्पेशली मॅथमॅटिक्समध्ये तर काहीच नाही केलेलं, म्हणजे काहीच नव्हतं आलेलं.
ओके. आता आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप म्हणजे सगळ्या विषयांबद्दल थोडक्यात माहिती घेऊ.
जर मॅथ पासून हं,
मला सांगा मराठीबद्दल, मराठीमध्ये कुठले टॉपिक किंवा काय आलं होतं आज?
चालेल ना सर.
कालपर्यंत आपण डेली ॲनालिसिस घेतलेलं आहे पेपरचं, तुम्ही पण याच्या अगोदरचं ॲनालिसिस बघितलंच असेल, तर मराठीमध्ये कुठले टॉपिक तुम्हाला बघायला मिळाले?
ओके. मराठीमध्ये समास मेजर होता सर, त्याच्यावर मला वाटते 5 to 6 question समासावरच होते.
समासावर आज जास्त प्रश्न आलेत. ओके
हो, मेन फोकस तोच होता आणि म्हणजे लाईक पंचवटी हा कुठला समास आहे वगैरे असे क्वेश्चन होते.
ओके, पंचवटी हा समास विचारला होता. ओके, हां ठीक आहे.
आणि खाली चार ऑप्शन त्याचे. हम्म.
अजून काय सांगाल मराठीमध्ये?
विभक्तीवर होते 2-3 क्वेश्चन जे की खूप सिम्पल होते. एक डेफिनेशनवर होता विभक्तीच्या की
विभक्तीची व्याख्या.
हा म्हणजे विभक्ती नामाचा आणि सर्वनामाचा जो क्रियापदाचा संबंध असतो त्याला काय म्हणतात.
ओके ओके ओके, हां
ते एक होतं आणि संबोधनचा प्रत्यय कुठला येतो असं एक होतं. 2-3 क्वेश्चन होते.
ओके.
एक संबोधन नो नो खाली नो प्रत्यय होता.
संबोधनला प्रत्यय कुठला आहे हा एक प्रश्न आला.
सिम्पल, खूप डिफिकल्ट नव्हतं ते.
नो प्रत्यय उत्तर होतं ना त्याचंच, नो म्हणून आणि क्वेश्चन.
हा, खाली नो होत, ला होतो, स होतो आणि अजून एक काहीतरी होतं.
हम्म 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 हम्म
आणि एक होता चतुर्थ म्हणजे ला प्रत्यय लागला होता आणि तो विभक्ती विचारली होती.
हम्म हम्म
तर त्यात आता आपण चतुर्थी आणि द्वितीयामध्ये कन्फ्युज होतो, पण त्यात द्वितीय ऑप्शनच नव्हतं, चतुर्थीच होतं.
हां
त्याच्यामुळे मग इझी होतं ते, काही त्यांनी कन्फ्युज करणारं नव्हतं टाकलं तिथे.
ओके. कालच्या पेपर ॲनालिसिसमध्ये किंवा दुपारच्या मराठीच्या लेक्चरमध्ये आपण संबोधन ही विभक्ती घेतली होती, त्याच्यामध्ये सगळ्या विभक्तीचे प्रत्यय घेतले होते. तो पेपरला आज सकाळच्या पॅटर्नला आलेला आहे, तर तुम्हाला विभक्ती व्यवस्थित करून जायचं आहे. पुढे काय सांगाल, विभक्तीच्या नंतर अजून कुठले टॉपिक आलेले होते?
सर, समानार्थी विरुद्धार्थी जवळपास दोन दोन तीन तीन होते.
हां.
वर्ड शब्द होते. विरामचिन्हावर एक होता, जो की थोडासा म्हणजे ट्रिकी होता क्वेश्चन. अल्पविराम, स्वल्पविराम असं कुठलं यूज करणार असं होतं. विरामचिन्हावर एक होता.
म्हणजे एक वाक्य दिले आणि त्याच्यामध्ये योग्य विरामचिन्ह तुम्हाला निवडायचं.
वेग निवडायचं होतं.
ओके, ठीक आहे. विरामचिन्हावर पण.
हा आणि हा आणि वाक्याचे प्रकार स्पेशली म्हणजे विद्यार्थ्यांनी करून जायला पाहिजे वाक्याचे प्रचार, वाक्याचे प्रकार.
हां.
त्याच्यावर 6 to 7 question होते.
वाक्याचे प्रकार.
हो हो. वाक्याचे प्रकार आणि समासनीच जवळपास मराठी कव्हर झालेलं होतं.
त्याच्यामध्ये हां, हां, हां. ओके. वाक्याच्या प्रकारामध्ये तुम्हाला केवल वाक्य, मिश्र वाक्य वगैरे त्या पद्धतीने विचारलं होतं का?
आणि एक क्वेश्चन संयुक्त वाक्याचं एक होतं सर. विधानार्थी वाक्याचं एक होतं. म्हणजे माझं मराठी एवढं स्ट्रॉंग नाहीये, पण विधानार्थी वाक्य वगैरे हे वाक्याचे प्रकार होते त्याच्यामध्ये.
हां, हां. ओके, ओके.
आणि त्याच्यावर जास्त क्वेश्चन होते ऍक्च्युली.
ओके, ठीक आहे.
आणि एक विशेषणावर पण होता.
विशेषणावर पण प्रश्न आहे.
एक क्वेश्चन होता, हो.
ओके. विशेषणावरती एक प्रश्न आला. अजून काय आठवते मराठीमध्ये?
मराठीमध्ये तर एवढंच मला आठवतं सर.
प्रयोग आलता का? प्रयोग ओळखा म्हणून.
प्रयोगावर नाही सर, मला तर नव्हता प्रयोगावर क्वेश्चन.
ओके, ठीक आहे.
नाही.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठीसाठी एवढे टॉपिक आजच्या सकाळच्या शिफ्टला विचारण्यात आलेले आहेत. आता आपण जाणून घेऊया मराठीच्या नंतर इंग्लिशबद्दल.
इंग्लिश इझी होतं सर. इंग्लिश ऍक्च्युली माझा स्वतःचा सब्जेक्ट आहे आणि थोडंसं इझी पण होतं.
हां.
पॅसेज होता, पॅसेजवर सहा क्वेश्चन होते.
ओके, पॅसेजवरती 6 प्रश्न विचारण्यात आले.
हो. पॅराजंबलचे पण दोन तीन असावेत, जास्त असावे दोन तीन पेक्षा पॅराजंबल.
पॅराजंबल 2 ते 3 असतील. आणि मला सांगा, पॅराजंबल जे होते त्याची लेंथ कशी होती? म्हणजे मोठमोठी वाक्य दिली होती का ते इझिली म्हणजे आपण
हा, मोठे वाक्य होते आणि कन्फ्युजिंग पण होतं थोडं. पॅराजंबल थोडं कन्फ्युजिंग होतं इंग्लिशमध्ये.
Okay okay, confuse.
पण आता बट वगैरे आपण समजू शकतो ना, त्यांनी स्टार्ट होत नाही, त्याच्यामुळे मग ते ट्रिक्स यूज करून ते आपल्याला सॉर्ट आउट करावं लागत होतं ते.
ओके ओके, ठीक आहे. परत काय सांगाल अजून इंग्लिशमध्ये एररवरती प्रश्न होते?
स्पेलिंग मध्ये जास्त होते, लाईक ऑकवर्ड वर्डचं स्पेलिंग दिलं होतं त्यांनी.
हां हां
OCCURRED आहे का OCURED, असं स्पेलिंग करेक्शन होते.
हां.
असे एक दोन क्वेश्चन होते. आणि टेन्सवर दोन.
म्हणजे स्पेलिंग करेक्शन. ओके.
हा सर, आणि टेन्सवर तीन क्वेश्चन होते. आणि तिन्ही
टेन्सवर कशा पद्धतीचे होते? फिलर होते का?
टेन्स म्हणजे त्यांनी रॉंग टेन्स यूज केला होता वरती वरती त्याला अंडरलाईन केलं होतं आणि त्याच्या जागी करेक्ट टेन्स यूज करायचा होता. आणि तिन्ही मला तर हा, will have बीनच्या जागी आपल्याला will have use करायचं होतं, असे होते.
म्हणजे सेंटेन्स इम्प्रुव्हमेंटमध्ये आला होता हा. Sentence improvement. Okay okay, sentence improvement.
आणि तिन्ही Future टेन्सचे सेंटेन्स होते ते.
फ्युचरमध्ये विचारलं. ओके. अजून काय आठवतं इंग्लिशमध्ये? अँटोनिम सिनोनिमवरती आले ते प्रश्न?
हो सर, अँटोनिम सिनॉनिम्स होते होते, ते करून जायला पाहिजे, त्याच्यावर होते क्वेश्चन बऱ्यापैकी.
ओके. आणि अँटोनिम सिनोनिम आपल्या रोजच्या वाचण्यातील होते की थोडेसे ऑड विचारले होते?
नाही, थोडे ऑड होते. ऑड होते.
ओके.
ज्यांचं रिडिंग चांगलं आहे त्यांच्यासाठी होतं, पण असं नॉर्मल नाही.
Idiom phrases?
इडियम फ्रेजेस पण होत्या. एक एक दोन दोन, जास्त नव्हतं.
किती आहे?
आणि ते पण इझिली होतं की सेंटेन्सच्या अर्थावरून आपण इडियम लावू शकत होतो तिथं प्रॉपर.
हां, म्हणजे सेंटेन्समध्ये तुम्हाला दिलं आहे आणि त्यातलं अंडरलाईन केलेलं पार्ट तुम्हाला त्याच्यानुसार इडियम.
हो, अंडरलाईन केला पार्ट होता आणि सेंटेन्समध्ये जवळपास 70% मिनिंग ते कव्हर होत होतं. थोडंसं आपल्याला अटॅच करून मग खालचं आपण इझिली चूज करू शकत होतो. आउट ऑफ बॉक्स असं काही नव्हतं.
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये एवढं येतं एकंदरीत. पॅसेजची लेंथ कशी, म्हणजे वेळ पुरतोय का पॅसेजला वगैरे?
हा सर, आरामात पुरतो. माझे तर 7-7 मिनिटं उरत, प्रत्येक सेशनला उरत होते, कारण माझी स्ट्रॅटजी होती की लॉजिक आणि रिझनिंगला पहिले जावं, मला त्याला वेळ लागतो. तर मी ते पहिले सॉल्व्ह केलं आणि इंग्लिश इझी असल्यामुळे मी शेवटी ठेवले.
हां हां.
टिक टिक करायचे मी लास्टला ठेवले होते क्वेश्चन. काय होतं, शेवटचं थोडंसं टाइम उरला की मग आपण घाबरून जातो आणि मग ते सॉल्व्ह करण्याचे जे क्वेश्चन असतात रिझनिंगचे ते येत नाहीत बरोबर.
ओके ओके, खूप छान.
म्हणून मग मी मॅथ रिझनिंग आधी केलं होतं, तर माझा टाइम उरत होता जवळपास.
ओके. बघा, आता पुढे आपण सामान्य ज्ञानबद्दल बोलू, GK बद्दल, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना भरपूर कन्फ्युजन आणि सिलेबस वास्ट असल्यामुळं नेमकं काय करावं हे कळत नाही आहे.
हा. हा, थोडाफार होता पण अवघड सर. हा, GS GK थोडा अवघड होतं, बाकी पेपर इझी टाईपच होता.
हां, सामान्य ज्ञानमध्ये काय सांगाल, काय आठवते तुम्हाला का कुठल्या?
त्याच्यामध्ये मला वाटतं की स्टुडंटनी इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिकल हे दोन केलं तरी इनफ आहे.
इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिक्स.
हिस्ट्रीवर, हा, हिस्ट्रीवर दोनच क्वेश्चन काहीतरी होते. एक होता उठावावर होता, उठावाच्या नेतृत्वावर करायला पाहिजे, त्याच्यावर एक क्वेश्चन होता.
हां हां, म्हणजे 1857च्या उठावावरती प्रश्नांचं प्रमाण वाढलेलं आहे.
हो, साताऱ्याचा I think महाराष्ट्राचा साताऱ्यातूनच कोणीतरी उठाव, साताऱ्याचं उठावचं नेतृत्व वगैरे असा क्वेश्चन एक होता उठावावर.
ओके ओके, ठीक आहे. हं.
आणि अजून हिस्ट्रीचे दोन होते कुठले, हिस्ट्रीचे तीन होते सॉरी. प्रार्थना समाजाचा उद्देश एक क्वेश्चन होता.
प्रार्थना समाज याचं बोधवाक्य वगैरे काहीतरी विचारलं होतं, राईट?
हम्म. हो हो हो, आणि परमहंस सभेची स्थापना कोणी केली?
परमहंस सभा. ओके, ठीक आहे. म्हणजे तुमचे जे समाज सुधारक आहेत त्याच्यावरती प्रश्न येतात, त्यांनी सुरू केलेल्या संस्था, वृत्तपत्रे वगैरे.
हो हो हो, त्याच्यावर होतं.
ओके. आणि पॉलिटीमध्ये?
पॉलिटिकल सायन्समध्ये बऱ्यापैकी त्याच्यावर होते, लाईक राष्ट्रपतीला मतदान कोण करतं, विधानसभा सदस्याचे कमीत कमी एज काय असलं पाहिजे.
हां, एज वगैरे विचारलं. ओके.
आणि नदी प्रणालीवर दोन क्वेश्चन होते.
नदी प्रणालीवर महाराष्ट्रातील नद्या विचारल्या की भारतातील विचारल्या?
आपला एक हो. तसं नाही, आता गोदावरी रिव्हरचं लार्जेस्ट ड्रेनेज स्टेट कुठलं होतं, मग तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटका, तर मग आपल्याला ते चूज करायचं होतं.
ओके ओके, ठीक आहे. अच्छा, आणि मला सांगा, याच्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे, आपल्याला 25 प्रश्न GSमध्ये विचारले, त्यापैकी करंट अफेअर या टॉपिकवरती किती प्रश्न असतील?
सिक्स असतील सर, 5 to 6 असतील.
5 to 6.
त्याच्यावर एक करंट अर्थसंकल्पावर.
त्याच्यामध्ये कुठल्या वर्षातलं करंट अफेअर, 2025, 24?
याच इयरचं होतं सर, याच इयरचं होतं सगळं, म्हणजे 24चं होतं सगळं.
ओके, 2024 बद्दल विचारलं होतं.
हो, त्यात एक दोन हे पण होते की इंटरनॅशनल लेवलवर आपण जे परिषद वगैरे होते त्याच्यावर एक दोन होते.
इंटरनॅशनल लेवलचं करंट अफेअर होतं.
हो, त्याच्यावर एक होतं.
ओके. हं.
आणि मुख्यमंत्री सडक योजनेचा कुठला उद्देश नाही हे होतं, ते इझी होतं, म्हणजे आपण पिकआउट करत होतो, करू शकत होतो कुठला उद्देश नाही.
ओके. योजनांवरती पण प्रश्न आला.
हा, मुख्यमंत्री सडक योजनेवर एक क्वेश्चन होता.
ओके ओके ओके, मुख्यमंत्री सडक योजना.
आणि अर्थविधेयक कुठल्या सभागृहात मांडले जाते हा एक क्वेश्चन होता.
अर्थविधेयकवरती होतं. ओके.
पहिलं कुठं कुठल्या सभागृहात मांडले जातं, बस.
हं, हं, हं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला करंट अफेअर कसं वाटलं? म्हणजे खूप ऑड विचारलं होतं?
सर, माझं ऍक्च्युली करंट अफेअरमध्ये एवढं कमांड नाही आहे आणि जॉबमुळे माझं फारसं रिवाईज करणं होत नाही, तर मला माझ्यासाठी मला ते अवघड वाटलं. तर आता स्टडी करणारे जर मुलं असतील काही तर त्यांच्यासाठी मला नाही वाटत खूप डिफिकल्ट काही आहे म्हणून ते.
ओके, ओके. ठीक आहे, ठीक आहे.
हा.
एकंदरीत GK बद्दल अशा पद्धतीचा पॅटर्न आहे. आता मला फायनल.
हा, आणि GS actually GS तर 12th लेवलच होतं, कारण ते 12thला जे जे आर्ट्सचे स्टुडंट आहेत त्यांना 12thच जवळपास 12thला जे जरी दोन तीन चॅप्टर जरी 12th स्टँडर्डचे केले तरी ते सॉल्व्ह करता आलं असतं.
Okay, okay. Okay, okay.
सायन्सचं मात्र काहीही नव्हतं पेपरमध्ये.
ठीक आहे. बौद्धिक चाचणीबद्दल बोलूयात आपण, रिझनिंगबद्दल.
हा.
रिझनिंगमध्ये मॅथचे काही क्वेश्चन दिसले का पूर्ण रिझनिंग होतं?
रिझनिंगमध्ये व्हेरायटी काहीच नव्हती सर. संख्या मालिका होती, जे की खूप सिम्पल होतं, खूप काही डिफिकल्ट नव्हतं.
हो, हो.
इझिली आपण पिकआउट करत होतो आणि मोठा याचे घन वगैरे असं काही आलं नव्हतं.
संख्या मालिका. हां, ओके.
एक 20 पर्यंत असावं घन किंवा स्क्वेअरचे एक दोन होते संख्या मालिकमध्ये.
हां. हो, हो. संख्या संख्या मालिका झाल्यानंतर अजून कुठले टॉपिक विचारले त्यांनी?
आणि अक्षर मालिका एक होती आणि त्याच्यावर संख्या मालिका अक्षर मालिकेवर जवळपास 12 ते 14 क्वेश्चन होते.
अक्षर. बापरे! याच्यावरती 12 ते 14 प्रश्न आलेले.
हो. आणि डिफिकल्ट नव्हतं सर, फक्त त्याला वेळ लागत होता. म्हणजे मग आपण रिझनिंग पहिले घ्यायला पाहिजे शक्यतो, म्हणजे कसं मग नंतर टिकटिकवाले क्वेश्चन ठेवायचे शेवटी.
हां, म्हणजे तुम्ही रिझनिंग अगोदर सोडून घेतलं?
हा, शेवटी काय होतं, ते एक्झामचा प्रेशर हँडल होत नाही ना टाइम कमी राहिल्यावर.
हो, हो, बरोबर.
त्याच्यामुळे मग ते सॉल्व्ह नाही करता. आणि कोडिंग डिकोडिंग वर पण होते जवळपास 4-5 क्वेश्चन.
Coding, decoding. Okay.
हा, म्हणजे एला जर 5 म्हटलं तर बी ला आहे, तर मग ते तसं होतं.
हां, म्हणजे ते बॉक्समध्ये तुम्हाला त्याच्यासाठी चिन्ह वगैरे दिलेली आणि हां.
चिन्हाचं नव्हतं सर, चिन्हाचं नव्हतं, नंबर्स होते, लेटरसाठी नंबर आलेले होते.
हं. Okay, okay. पण ते एक बॉक्स टाईप तुम्हाला करून दिलेलं ना तिकडे?
हो. हो.
ओके, ओके, ठीक आहे.
आणि अजून होतं की म्हणजे वर्ड दिले होते, वर्डचे छोटे छोटे पार्ट करून, म्हणजे त्या वर्डचाच एक पार्ट त्याचा कोड होता.
ओके, ओके, ओके. ठीक आहे.
हे एक होतं. आणि सेंटेन्स दिले होते, सेंटेन्स मधले तीन वर्ड जर असतील तर सेम सेंटेन्स रिपीट केलं होतं, एक वर्ड चेंज केला होता. परत ते सेंटेन्स त्याचा दुसरा वर्ड चेंज केला होता आणि ह्या वर्डसाठी कुठला कोड आहे,
ओके, ओके. त्या पद्धतीने विचारलंय.
त्या पद्धतीनं होतं.
हं, हं, हं. कोडिंग, डिकोडिंग सोडता सिटिंग अरेंजमेंट वगैरे काही विचारलं होतं?
नाही सर, काहीच नव्हतं, काहीच व्हेरायटी नव्हती त्याच्यामध्ये.
पझल, सिटिंग अरेंजमेंट काहीच नाही?
नाही नाही, जसं IBPS paper असतात तर त्या मानाने तर काय काहीच नव्हतं त्याच्यामध्ये. ऍक्च्युली साधे डायस वगैरे डायरेक्शन वगैरे काहीही नव्हतं. फक्त नंबर सिरीज, अल्फाबेटची सिरीज आणि कोडिंग डिकोडिंग हे तीनच पॅटर्न होते पूर्ण रिझनिंगमध्ये.
ओके. हां, हां.
आणि मॅथचा तर एकही क्वेश्चन होता.
ओके. ओके, ओके. ठीक आहे. बघा, भरपूर विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत सध्या. तुम्ही दिलेल्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you sir, thank you.
Okay, welcome.
My.
बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचा आजचा पेपर गेला आहे. आता बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय काय केलं पाहिजे आणि अजून काही प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांनी पाठवलेत ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. RDL academy हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावरती मी पूर्ण माहिती टाकलेली आहे की आजच्या पेपरला काय काय आलंय. तर RDL academy हे टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. सोबत सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. चला सगळ्यांनी सेशनला लाईक करायचं. ज्यांनी ज्यांनी सेशन पाहिलं आवडलंय फटाकचं लाईक करून टाका. सेशनला 300+ लाईक झाले पाहिजे. सोबतच या ठिकाणी बघा, आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सांगितले विशेषणाचा प्रकार, अव्यय, अव्ययांचे उपप्रकार, विभक्ती, कारकार्थ आणि त्याचे प्रत्यय, समास, उपप्रकारासोबत समास विचारलाय, विरामचिन्ह विचारले, समानार्थी विचारलेलं आहे मराठीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला अजून सांगता येईल बघा, विधान परिषदेचं तुम्हाला एज लिमिट विचारलंय, वित्त आयोगाची सदस्यांची संख्या, प्रार्थना समाजाचं बोधवाक्य, राष्ट्रपती निवड कोणाकडून केली जाते, या पद्धतीचे आहे. त्याचबरोबर बघा, मी काल पेपर दिला होता लेक्चरचा, खूप प्रमाणात फायदा झाला, मराठी खूपच सोपे होते, तुम्ही जे घेतले तेच इंग्लिश आणि त्याचा खूप फायदा झाला, thank you. बघा या ठिकाणी आपण जे लेक्चर घेतोय सध्या मराठीचं दुपारी 3 3:30 वाजता, 3:30चं लेक्चर, ते कुणीही चुकवायचं नाही ज्यांचा पेपर अजून बाकी आहे. कारण आपण काल संबोधन विभक्तीचे ते सगळे प्रत्यय बघितले होते, तो पेपरला आज प्रश्न आलाय. परवाच्या दिवशी आपण उड्डाण बघितला होता भाववाचक नाम, तो पण कालच्या शिफ्टला आला होता. त्यामुळे दुपारचं लेक्चर खूप एक्झाम ओरिएंटेड आहे मराठीचं, 3:30 वाजता, ते कुणीही मिस करायचं नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा लेक्चरमुळे खरंच फायदा झाला सांगतायत. इंग्लिशमध्ये अँटोनियम आणि सिनोनिम्स, नाम व सर्वनामावरती भरपूर प्रश्न होते. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सवर प्रश्न होता. त्याचबरोबर टेक्नॉलॉजीमध्ये काहीतरी विचार होता, इकॉनॉमीचे काही प्रश्न होते. तुम्हाला जे सस्टेनेबल गोल्स आहेत आपले त्याच्यावरती प्रश्न होता. विधानसभेचं वय विचारलं होतं, अलोप समास, मला वाटतं अलक तत्पुरुष समास असणार आहे हा, संबोधनातील अव्यय आणि या पद्धतीचे प्रश्न आले होते. पुढे बघा, आज 12ला फर्स्ट शिफ्टला माझा पेपर होता. पॅराजंबलमध्ये तुमच्यामुळे खूप इझी गेलं आज, त्यावर 3 क्वेश्चन होते पॅसेजवर आणि 4-5. ओके, व्हिडिओमुळे फायदा झाला. हा पॅराजंबलचा व्हिडिओ आपला आहे, तो बघून घ्या, पॅराजंबल विचारतायत पेपरला. त्याच्यानंतर दर्यार्द का समास विग्रह, ग्राम सडक योजनेवरती प्रश्न होता करंट अफेअरमधून. राष्ट्रपतीची नियुक्ती, गोदावरीच्या नदी प्रणालीवरती पण प्रश्न होता. समाज कल्याणला काय काय केलं पाहिजे त्याचं एक वेगळं लेक्चर घेणार आहे मी पूर्ण. समाज कल्याणवर काय काय येणार आहे त्याच्याबद्दल एक वेगळं लेक्चर मी घेणार आहे. पुढे बघा, वित्त आयोगाची सदस्य संख्या किती, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, विभक्तीचे किती प्रकार मानले जातात, त्याचबरोबर तो चांगला पोहतो विशेषणाचा प्रकार ओळखा, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा भरपूर पाऊस पडत होता, या प्रकारचे तुम्हाला वाक्याचे प्रकार आलेले आहेत. आणि हे एकंदरीतच हा पॅटर्न तुम्हाला इथून पुढच्या सगळ्या एक्झामला लागू राहू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी पॅटर्न स्टडी करून त्या ठिकाणी एक्झामला जायचं आहे, कारण सगळं पुस्तक वाचत बसण्यापेक्षा पेपरला काय येत आहे, पेपरची डिमांड काय हे लक्षात ठेवून अभ्यास करा.
पॅराजंबल मी घेतले, अजून पण घेऊ आपण. सगळ्यांनी सेशन लाईक करायचं आहे. 100 लाईकला अजून 15 विद्यार्थी बाकी आहेत. ॲनालिसिस तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर सेशनला लाईक करावंच लागेल. फटाकसे लाईक करून घ्या. मग इकडे बघा, आता हे सगळे प्रश्न जर बघितले आपण तर त्यानुसार राहिलेल्या विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे. पॅसेजबद्दल पण टिप्स ट्रिक्स मी सांगणार आहे, त्याच्यामुळे 100% तुम्ही हा जो पेपर पॅटर्न आहे त्याचा अभ्यास करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच चांगले मार्क येणाऱ्या एक्झाममध्ये येतील. काय म्हणतात, तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायावर या पद्धतीचा प्रश्न आला होता. ओके, तुकाराम महाराजांवरती पण प्रश्न आलाय. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर अजून बाकी असेल ते विद्यार्थी महिला व बालविकास गट क व ड भरतीसाठी आपली टेस्ट सिरीज ऑनलाईन आहे ती घेऊ शकता. 100 प्रश्न आणि 200 गुणांची परिपूर्ण तयारी, याच्यामध्ये एकूण 15 + 5 20 टेस्ट मिळतील. 2000 प्रश्नांची परिपूर्ण तयारी या टेस्ट सिरीजमध्ये आहे. तर टायमर दिलेले याच्यामध्ये ग्रुप लेवल टायमर आहे, तुम्हाला ही टेस्ट सिरीज सोडवा जेणेकरून जास्तीत जास्त पेपरला फायदा होईल आणि पेपरमध्ये तुमच्या चुका होणार नाही. अंगणवाडी सेविकाचा ज्यांचा पेपर बाकी असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी ICDS anganwadi परीक्षेची ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केली आहे. TCSच्या नवीन पॅटर्ननुसार ग्रुप लेवल टायमर याच्यामध्ये दिलेले आहे. तर एकूण 15 टेस्ट असतील, 10 टेस्ट या फुल लेंथ असणार आहेत आणि 5 नॉन टेक्निकलच्या टेस्ट असतील. याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रुप लेवल टायमर आहे, ऑनलाईन परीक्षेचा पूर्ण अनुभव येतो. ज्यांचा पेपर बाकी अजून अंगणवाडी सेविका परीक्षिका त्यांनी सुद्धा ही टेस्ट सिरीज नक्की सोडवा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये होईल. ही टेस्ट सिरीज कशी घेऊ शकता, आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन RDL academy हे ॲप्लिकेशन सर्च करा आणि इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला पाहिजे ती टेस्ट किंवा बॅच तुम्ही विकत घेऊ शकता. असे पण काही विद्यार्थी असतील की सर माझ्याकडे ऑनलाईनचं पेमेंट सुविधा नाही आहे, मी दुसऱ्याच्या मोबाईलवरून पेमेंट करणार आहे, काय करावं लागेल? तर त्या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे, काय करावं लागेल? तर तुम्हाला इकडे माहिती मिळेल. सध्या आपल्याकडे WCD महिला बालविकासाची टेस्ट आहे, ICDS anganwadi सेविकाची टेस्ट सिरीज आहे, त्याचबरोबर समाज कल्याण विभागाची नवीन पॅटर्नची टेस्ट सिरीज आहे आणि आदिवासी विभागाची IBPS पॅटर्नची पण टेस्ट सिरीज आहे. तर या सगळ्या टेस्ट सिरीज तुम्हाला मिळतील. टेस्ट सिरीज या एक्झामच्या पॅटर्ननुसार आणि सिलेबसनुसार बनवण्यात आलेल्या आहेत, सेम पॅटर्ननुसार. त्याच्यामुळे ज्यांना वाटतं की मला पेपर कसा आहे ते बघायचं आहे, कसा जातो ते बघायचं आहे, टाईम मॅनेजमेंट करायचं आहे, तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला नक्कीच एक दिशा दाखवणार आहे. जे विद्यार्थी एकापेक्षा जास्त टेस्ट सिरीज विकत घेतील त्यांना डिस्काउंट पण मिळेल. डिस्काउंट मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या टेस्ट पाहिजे याचा व्हॉट्सअप मेसेज करणं गरजेचं आहे. व्हॉट्सअप मेसेजवरती तुम्ही इकडे सांगू शकता, हा नंबर आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना समाज कल्याणसाठी इंग्लिश करायचं आहे त्यांनी TCS PYQ नावाची आपली बॅच आहे, 299 याची फीस आहे. याच्यामध्ये तुमचं इंग्लिश टोटल कव्हर होईल. त्याच्यामुळे TCS PYQ batch, ज्यांचं इंग्लिश खूप खराब आहे, ज्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये मार्क पाहिजेत त्यांनी नक्कीच हे TCS PYQ घ्यायचं आहे. ओके, चालेल. मग सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्या, फटाकचं लाईक करायचं सर्वांनी. सोबतच याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्यांना टेस्ट पाहिजे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपलं जे RDL अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे हे सर्वांनी जॉईन करा.
जेणेकरून सर्व महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला या RDL academy Telegram चॅनलवरती मिळतात. टेलिग्राममध्ये जाऊन सर्च करा आणि जॉईन करा. सोबतच खाली व्हॉट्सॲपची लिंक दिली आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, तिथे जाऊन पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करायचं आणि व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा. आता आज जो पेपर पॅटर्न आला होता त्यानुसार आपलं पुढचं लेक्चर होणार आहे 3:30, 3:30 वाजता मराठी. आज जो पॅटर्न आला आहे सेम त्या पॅटर्नवरती आपण तिकडे प्रश्न उत्तराची माहिती घेणार आहोत किंवा डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत. तर सगळ्यांनी 3:30 वाजताच्या लेक्चरला उपस्थित राहायचं आहे. आत्ताच्यासाठी एवढंच, भेटणार आहोत 3:30च्या लेक्चरमध्ये. Till then have a good good day, bye bye.